माझी स्वरा काय जेवण करताय बघूया. आता आलेले शाळेत. स्वरा काय काय खायलीस? आ
काय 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 खायला
शेंगा, चपाती, चटणी.
बंट्या हो दोन मिनिटं.
बघा, शेंगा चटणी चपाती खात आहे. बघितलं का आमचा बंटू किती हावरा बघितलं का?
हां.
बघा बघा कसं खात आहे, बघितलं का?
तुम्ही काय आवरा.
बघा शुभांगी त्याला चालत आहे, बघितलं लाडानं किती खायला बघा, गटा गटा गटा.
पप्पा का नाही हावरा? हावरा कोण आहे, पप्पा का तू?
बघा स्वरा चटणी शेंगा चपात्या खात आहे. बघू स्वरा, तिकडे आहे चटणी. बघा कशी खायला, बघितले का?
हम्म.
हम्म.
तिकट नाही.
नाही.
इसूर आहे इसूर.
बघा ईश्वर आहे म्हणे ईश्वर. तिकडे पाणी सुटाले तोंडाला, मम्मीच्या तोंडाला पाणी सुटाले ईश्वर बघून.
शेंगा निवडा आणल्या सगळ्या.
आजू आजू आजू.
काय?
बघा अजून बंटीला चारायचं आहे म्हण.
शेंगा संपल्या.
सगळ्या.
हम्म.
कसं खाय बघा, गटा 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 खावा नसते चटणी.
थोडं
बंट्याला दिलो काही एक एक रेगी फक्त वही स्वराला आणायची बरं का, बंट्याला आणायची नाही.
तिकट आहे.
बंट्याला अजिबात आणायची नाही. स्वरा तुला आणतो बरं का येताना मी आता. स्वरा एक रेगी तुला वही आणतो बरं का.
तुमच्या माग किती लागावं बोल की पप्पाला.
है
सारखं सारखं लागावं म्हणा.
है
बंट्या म्हण की तुमच्या माग किती लागावं, सारखं सारखं सांगावं.
बघा स्वरा कशी हसत आहे जेवण करता करता.
दुखतंय का असल्यावर?
हसल्या दुखतंय आधी तोंडातलं खा की. म्हणून दाखव पप्पाला तुमच्या माग किती लागावं म्हण की.
पाच जण लागावं.
वही आलाय किती वेळा सांगावं म्हण की. आणत नाही बघ बस तसं.
आय!
हाय
वही आला म्हणून
लाज झाली.
हो
तो असं म्हणायचं नसतं.
लात घालीन,
किती सांगा तुम्हाला.
काय आहे?
हम्म.
लात घालू म्हणून
पैसे दे मग.
सरला पटव.
आम्ही कामाला चाललो का म्हणून.
लात घालू म्हणतोय हा.
बघा कसं बोलतंय आमचं बंटी, बघितलं का?
मम्मी, पप्पा, सरला पटव.
सरला पाठव बंटीच्या व्हिडिओ बरं का.
चटणी झाली दिली.
स्वरा तुला आणतो बरं का एक रेगी. हा कुठली आणि स्वरा तुला एक रेगी बरं आणतो बरं का.
एक घ्या.
बंटीला आणत ना बरं का मी.
मी गाडी चालू देत ना.
है तुला आणत ना मी.
गाडी मी देऊ नको, विकून टाकतो हा दोन्ही वया
बघा मित्रांनो, आमचा आजचा हा छोटासा ब्लॉग आहे, सर्वांनी पूर्ण बघा
सांगतो का बरं का? गाडी विकून वया आता म्हण गाडी विकून.
बरं का मित्रांनो, सर्वांनी पूर्ण बघा.
सगळे पोरं इथंच येते ते.
स्वरा जेवायलेली चपाती चटणी.
हम्म.
या जेवायला म्हणतो.
जेवायला या.
कुठला टाइम आहे आता?
चार.
चारचा.
चारचा. बघा आमच्या स्वराचा चारचा टाइम आहे जेवाचा. बंट्याला देऊ नका.
ए अरे,
हाय की देते तुला, देते खाऊ दे.
बघा बंट्या कसं चोरून गेले बघितलं का?
जा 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 जा
लय कोड आहे.
तुला देते की, चल उठ.
देऊ नको त्याला, देऊ नको त्याला, देऊ नको.
पूर्ण कर.
जा ते ठेव.
काम ऐकत नाही काय नाही.
अभ्यास पूर्ण कर तुझा अगोदर.